हाती लागली तयासी नायक सावकाशी सांगेना.
आणि हनुमंता, त्याच वेळी काय घडलेलं आहे? त्या सूर्याकडे तू धाव घेतली, सूर्याला तू गिळंकृत करणार आहेस, फळ म्हणून त्याला पकडून आणणार आहेस. ही असणाऱ्या सूर्याच्या धावण्यासाठी, सूर्याचं रक्षण करण्यासाठी लोकपाल त्या ठिकाणी धावले गेले. त्यांच्याबरोबर तू असणाऱ्या घनघोर त्या बाळपणी युद्ध केलेलं आहेस आणि कशा प्रकारे हनुमंता त्याच्याबरोबर युद्ध केलं होतंस ती तुला असणारी कथा सांगतो असे रामचंद्र.
कुंठित झाले इंद्र वज्र शिवाचा चुळा झाला चुरे, वरुणाचे पाच समरंचक चुरे पैदाले.
आणि हनुमंता, तुझा निवार तुझा तो असणारा त्या सूर्याचं रक्षण करण्यासाठी तुझ्यावरती 33 कोटी देवांचा राजा असणारा इंद्र, त्याने असताना वज्र फेकून मारलं, ते असताना निष्प्रभ झालं गेलं. देवाधिदेव भगवान श्री शंकराने तुझ्यावर असणारा शूळ फेकून मारला, तो सुद्धा असणारा निष्प्रभ ठरला गेला. त्या ठिकाणी तुझ्यावर असणारा लोकपाळाने तुझ्यावर त्या असणाऱ्या वरुणाने पाच पाश टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या पाशामध्ये देखील असताना तू अडकला गेला नाहीस. एवढा असताना बलशाली हनुमंता तू बाळपणी होतास, आता तर खूप मोठा निघ झालेला आहेस आणि छोटस कार्य करायला निघालेला आहेस. निश्चितपणे या कार्यामध्ये हनुमंता तुला यश हे मिळणारच आहे.
तुझ नावादी वरुण पाच, दुसरा आश्रम आश्रम पाच, तिसरा कर्माचा कर्म पाच, तुझ वीरेच्या बाधेना.
त्यावेळेस असणार हनुमंताला रामचंद्र सांगू लागले की असताना तुला त्या वरुणाचे कुठलाही पाशाच्या बंधनामध्ये तू अडकला गेला नाहीस. मनुष्याचं जीवन जगत असताना किंवा जीव हा जन्माला आल्यानंतर त्याला अनेक आश्रमातून जावं लागतं. त्या आश्रमाचा पाश देखील हनुमंता तुला तो बांधू शकत नाही, त्याच्या बंधनामध्ये तुला अडकू शकत नाही. अशा प्रकारचा तिसरा
कर्म.
हा कर्माचा कर्मपाश देखील असणार आहे. कारण मनुष्य जन्माला आल्यानंतर मनुष्याला कर्म करावं लागतं आणि कर्माच्या माध्यमातून धर्माची प्राप्ती करावी लागते आणि धर्म करून धर्माच्या माध्यमातून मोक्षाची प्राप्ती करावी लागते. परंतु या सर्व पाशातून असणारा हे हनुमंता तू निर्मुक्त आहेस, तुला कर्माचा पाश देखील बांधू शकत नाही किंवा त्याचं बंधन तुला लागू होत नाही हनुमंता.
धर्म पाश ज्ञान पाचे अहंकाराचा आम पाशे, परब्रह्मीचा ब्रह्म पासन तुझ सहसा बाधेना.
हे हनुमंता, तुला असणारा धर्मपाश, धर्मपाशामध्ये देखील तू अडकला जाऊ शकत नाही. कर्मपाशामध्ये तर नाहीच नाही, ज्ञानपाशामध्ये देखील तू अडकला जात नाही. कारण मनुष्याला ज्ञान जर झालं तर ज्ञान काय होतो, त्याला अहंकार निर्माण होतो. आणि जर का अहंकाराची बाधा जर या ठिकाणी मनुष्याला लागली गेली तर त्याचा असणारा सर्वस्व नाश होतो. म्हणून हे हनुमंता तुला त्या ठिकाणी तो कर्माचा, धर्माचा आणि ज्ञानाचाही पाश बांधू शकत नाही आणि त्यामुळे अहंकाराचा पाश तर तुझ्या जवळ येण्याचं कारणच नाही. कारण अहंकाराला नाहीस करण्याचं शक्ती असणारी तुझ्याजवळ आहे. म्हणून ब्रह्मदेवाचा ब्रह्मपाश देखील असताना हनुमंता तुला त्याच्या बंधनामध्ये अडकू शकत नाही.
येथे वरुण पाच ते किती तुझ बांधावया मारुती. यमा तिथे ते कोण शक्ती न तुझ निस्थिती दंडावया.
त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, एवढे असणारे पंचपाश, हे पंचपाश तुला बांधू शकत नाही, त्याची बाधा तुला होऊ शकत नाही, त्यांच्या असणाऱ्या पाशामध्ये तू अडकला जाऊ शकत नाही. त्यासमोर असणारा वरुणाचा पाश काय आहे, तो वरुणाचा पाश तुला काहीही करू शकत नाही. आणि यम तर काय तुझ्या समोर असणारा चिल्लर आहे, तर यमाचा पाश देखील तुला कसल्याही प्रकारची बाधा करू शकत नाही हनुमंता. एवढा तू असणारा कोण बलशाली वीर आहेस.
यमानियंता सकळ जगा पदाभिमाने लगा बघा दंड घेऊन या वेगान तुझ वेगा दंडवाला.
हो, जगाचा नियंता, ज्याच्याकडे सर्वात शेवटी जीवाला जावं लागतं, ज्याची सत्ता शेवटच्या क्षणाला ज्याची चालते, तो असणारा यम ह्या जगाचा नियंता आहे, जगाला चालविणार आहे, जगाची गती स्थिती ठरवणार.